जय शिवराय मित्रांनो, स्वागत करतो आपला मित्र मी गणेश जगताप महा अपडेट या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, यावर्षी म्हणजे दोन हजार तेवीसमध्ये मित्रांनो बऱ्याच शेतकरी बांधवांनी खरीपाचा पीक विमा भरला होता आणि बऱ्याच जिल्ह्यामध्ये बोगस पीक विमा भरलेला सुद्धा तुम्ही न्यूजला, चॅनलला किंवा व्हॉट्सअपवर बऱ्याच ठिकाणी माहिती पाहिली असेल आणि पेपरला सुद्धा वाचला असेल की बऱ्याच ठिकाणी म्हणजे शासकीय जमिनीवर किंवा वेगवेगळ्या देवस्थानच्या जमिनीवर बोगस पीक विमा भरलेला आणि यामुळं बऱ्या ज्या ज्या भागामध्ये पीक विम्याचं रक्कम मंजूर करण्यात आलेली म्हणजे पंचवीस टक्के अग्रिम बऱ्याच जिल्ह्यामध्ये मंजूर करण्यात आलेली होती. मित्रांनो, यापूर्वी आपण अपडेटसुद्धा दिलेले, तर आज जे आपण अपडेट आले तर या ठिकाणी आपल्याला हे जे तुम्हाला या ठिकाणी जे ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे तर यापूर्वी म्हणजे खरीप दोन हजार तेवीसचं जे आहे तर आतापर्यंत व्हेरिफिकेशन जे आहे ते पेंडिंग म्हणून दाखवत होतं आणि आता बऱ्याच शेतकरी बांधवांचं जे व्हेरिफिकेशन आहे ते पूर्ण म्हणजे अप्रूव्ह व्हायला सुरुवात झालेली आहे आणि लवकरच पीक विमा मिळण्याचा जो मार्ग आहे तो आता मोकळा व्हायला सुरुवात झाली आहे आणि शेतकरी बांधवांना निश्चितपणे पीक विम्याची रक्कम जमा व्हायला सुरुवात होणार आहे मित्रांनो. आणि यामध्ये जर बघायचं झालं तर आपण ज्यावेळेस कंपनीला आज कॉल केला होता मित्रांनो, तर कॉल केल्यानंतर कंपनीने जी माहिती दिली तर त्यांना कमीत कमी विचारलं पुढील माहिती म्हणजे की एकतीस मार्चपर्यंत पीक विमा मिळेल का, तर त्यापूर्वी म्हणजे त्याच्या अगोदरच ही रक्कम जमा होईल म्हणून सांगितलं मित्रांनो. फक्त आता आजचं जे आपण जे व्हिडिओ टाकलो तर यामध्ये बऱ्याच शेतकरी बांधवांचं चेक केलं असेल की आपल्याला खरीपाचा जो सोयाबीनचा जो अग्रिम मंजूर झालेला आहे पंचवीस टक्के तो अद्यापही मिळाला नाही, की दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांना मिळणे हा पीक विमा मिळणार होता, परंतु बऱ्याच शेतकरी बांधव असे आहेत की त्यांना पीक विम्याचा जो अग्रिमचा एक रुपया हे मिळालेला नव्हता. काहीला दिवाळीत मिळाला म्हणजे आठ नोव्हेंबरला, काहीला तेरा नोव्हेंबरला, तसंच मित्रांनो वेगवेगळ्या काळामध्ये ही वेगवेगळी रक्कम जमा झाली, काहीला नोव्हेंबरच्या शेवटला, डिसेंबरच्या सुरुवातीला, किंवा नऊ दहा, काहीला तेरा डिसेंबरपर्यंत ही रक्कम मिळत राहिलेली. म्हणजे जे अग्रिम अग्रिमची रक्कम आहे तर सोयाबीनसाठी जी मंजूर झालेली होती बीड जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना तर मिळत राहिली, परंतु जे मोठाले शेतकरी असे होते की त्यांचं एक हेक्टरपेक्षाही जास्त क्षेत्र होतं त्यांची रक्कम मिळाली नव्हती. त्यांचं जे कारण होतं मित्रांनो, त्यांचं जे व्हेरिफिकेशन जे होतं ते पेंडिंग असल्यामुळे ही रक्कम त्यांना मिळत नव्हती. तर मित्रांनो आता या ठिकाणी त्यांचं म्हणजे तुम्ही तुमचं जे स्टेटस आहे ते यापूर्वी जर तुम्ही चेक केलं असेल तर म्हणजे तुमच्या लक्षात येईल की निश्चितपणे आपलं स्टेटस क्लिअर झालं म्हणजे अप्रूव्ह झालं आहे का रिजेक्ट झालं आहे हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरून बघू शकता. आणि मित्रांनो या ठिकाणी आपण जे कंपनीला कॉल केलेला आहे त्याचं तीस ते चाळीस सेकंदाचा जे कॉल आहे ना तो सुद्धा या ठिकाणी ऑडिओ क्लिप आपण या ठिकाणी टाकणार आहे. आणि मित्रांनो या ठिकाणी तुम्ही तुम्हाला अजून पुन्हा परत एकदा करून दाखवतो की ॲप आपलं जे स्टेटस आहे ते कसं चेक करायचं, म्हणजे आपलं जे पेंडिंग होतं ते पेंडिंगचं रिजेक्ट झालं आहे किंवा अप्रूव्ह झालं आहे तर पूर्णपणे या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल मित्रांनो. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला निश्चित सबस्क्राईब करा, व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा व जास्तीत जास्त माहिती पुढील शेतकरी बांधवापर्यंत शेअर करायला पण विसरू नका. त्यांना पण त्यांचं स्टेटस म्हणजे त्यांना जर पीक विमा मिळाला नसेल तर मिळणार किंवा नाही मिळणार हे तुम्ही तुमच्या मोबाईलवरूनच चेक करू शकता. चला तर जाणून घेऊयात आपलं जे नेमकं स्टेटस आहे आतापर्यंत जे पेंडिंग होतं ते अप्रूव्ह झालं आहे का नाही त्याबद्दलचं सविस्तर अपडेट.
तर मित्रांनो, आपल्याला मोबाईलच्या स्क्रीनवर आलेलं आणि या ठिकाणी आपल्याला क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. क्रोम ब्राउझरमध्ये आल्यानंतर मित्रांनो आपल्याला प्रधानमंत्री फसल बीमा योजना याचं स्टेटस चेक करायचं आपल्याला. या ठिकाणी आपण P M F B Y dot G O dot in यावरून चेक करू शकता. आणि या ठिकाणी हे तीन डॉट आहेत किंवा काही बाण असेल तर याला डेस्कटॉप साईट करायचं आहे मित्रांनो. डेस्कटॉप साईट केल्यानंतर या ठिकाणी आपल्यासमोर हे सहा कॉलम उ उघडलेले आहेत. या ठिकाणी आता हे हिंदीमध्ये आहे मित्रांनो, इंग्लिशमध्ये पाय पाहायचं असेल तर इंग्लिशमध्ये बघूसुद्धा बघू शकता. Farmer corner, insurance premium calculator, report crop loss, application status हे सहा कॉलमपैकी चौथ्या नंबरचा हा जो कॉलम आहे याला टच करायचा आहे. याला टच केल्यानंतर यापुढे चेक ॲप्लिकेशन स्टेटस म्हणून आपल्यासमोर आलेलं आहे. या ठिकाणी मित्रांनो आपल्याला आपला जो पावतीचा रिसिप्ट नंबर आहे तो टाकायचा आहे. आता या ठिकाणी रिसिप्ट नंबर मी माझा टाकायला, तुम्ही तुमचा रिसिप्ट नंबर टाकून पूर्ण माहिती घेऊ शकता, म्हणजे तुमच्या जो पावतीवरला जो नंबर आहे तो टाकून घेऊ शकता. तर मी या ठिकाणी हा माझा रिसिप्ट नंबर टाकलेला आहे. आणि या ठिकाणी मित्रांनो तुम्ही जशाल तसा हा जो कॅप्चा आहे तो कॅप्चा टाकायचा आहे मित्रांनो. कॅप्चा सेम टू सेम असला पाहिजे. कॅप्चा जर चुकला तर मित्रांनो पुन्हा डबल तुम्हाला कॅप्चा टाकावा लागेल. या ठिकाणी सेम टू सेम हा कॅप्चा टाकायचा आहे. तर आता मित्रांनो आपण या ठिकाणी खाली चेक स्टेटस म्हणून आलेलं आहे. तर या ठिकाणी आपण बघू शकता पूर्ण माहिती आपल्यासमोर ओपन झालेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता फार्मरचं नाव आहे, यानंतर स्कीम काय आहे, सेक्शन कोणचं आहे, पुन्हा वर्ष कोणचं आहे आणि कुठून भरलेलं आहे याची संपूर्ण माहिती या ठिकाणी किती पिकं भरलेले आहेत पूर्ण बघू शकता मित्रांनो. पूर्णपणे हे सु या सुरुवातीच्या ॲप्लिकेशन स्टेटसमध्ये जे आहे तर सुरुवातीचा पहिलं जो ऑप्शन आहे त्यामध्ये ॲप्लिकेशन सबमिट झालेले राईट आलेलं आहे. पेमेंट स्टेटस आहे पूर्णपणे सक्सेसफुल झालेलं आहे. आणि ॲप्लिकेशन स्टेटस जे आहे तर या ठिकाणी सुरुवातीला पेंडिंग दाखवत होतं मित्रांनो, तर आता हे अप्रूव्ह झालेलं आहे. तर या प्रकारे तुम्ही तुमचं पेंडिंग जे स्टेटस जे पेंडिंग होतं, मी आत्ता जो व्हिडिओ बनवलेला आहे मित्रांनो, तो कारण बीड जिल्ह्यातील बऱ्याच शेतकरी बांधवांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नव्हती, त्यांच्यासाठी हे आजचा व्हिडिओ या ठिकाणी बरेच जणांचे स्टेटस पण चेक केलं तर पेंडिंग दाखवत होते. आता हे जे स्टेटस आहे ते अप्रूव्ह झालेलं आहे. आणि मित्रांनो आता या ठिकाणी पुढं जे ऑडिओ क्लिप आहे तर चाळीस पन्नास सेकंदाची ही ऑडिओ क्लिप आहे ती सुद्धा तुम्ही ऐका, म्हणजे कंपनीने काय माहिती दिलेली. तर वळूया आजच्या या ऑडिओ क्लिपकडे. आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करा व जास्तीत जास्त बांधवापर्यंत नवीन असाल तर सबस्क्राईब करा मात्र विसरू नका.
हेलो।
हॅलो, नमस्कार मॅडम, मी गणेश शिवाजी जगताप बोलतोय.
नमस्कार सर। हाँ जी, आप महाराष्ट्र बीड से बात कर रहे हैं?
हाँ
जी, बताइए क्या जानकारी चाहते हैं आप? सर आपका वेरिफिकेशन पेंडिंग था, आपको बताया गया था, तो आप चेक कर लेते हैं।
मॅडम, हाँ वो तो दो महीने से पहले. हाँ
हाँ जी, हम चेक कर लेते हैं दोबारा से, क्योंकि फॉर्म के वेरिफिकेशन होने लगे हैं। एक मिनट रुकिए।
ओके.
गणेश के नाम पर है आपकी पॉलिसी?
हाँ.
जी सर, आपकी एप्लीकेशन अप्रूव हो चुकी है.
तो अब बीमा, फसल बीमा कब मिलेगी राशि?
फसल बीमा के लिए अभी वेट करिए सर.
अ, कितना टाइम?
पॉलिसी अप्रूव हो चुकी है, लेकिन अभी आपको एक महीना कम से कम वेट करना होगा बीमा के लिए.
थर्टी फर्स्ट मार्च तक है.
जी सर, वो कम से कम है, उससे आगे भी हो सकता है, क्योंकि अभी वेरिफिकेशन के प्रोसीजर चल रहे हैं.
ओके, ठीक. ओके, ठीक है. जानकारी देने के लिए बहुत बहुत शुक्रिया.
जी.
ओके.